सुप्रभात मंडळी. काल आपण बघितलं की रॉबिन हूड त्याच्या चार सोबत्यांना, मेरियनला आणि ॲलनच्या बायकोला घेऊन लंडनकडे राजधानीत रवाना झाला. आता बघूया पुढे काय होतंय राजधानीमध्ये. राजधानीला रॉबिन हुडची ही पहिलीच भेट होती. तेथले मोठमोठे रस्ते, उंच इमारती, लोकांचे झकपक पोशाख, निलग्न घाई पाहून या रांगड्या वीरांना गंमत वाटली. खुद्द राणीसाहेबांनीच बोलावलेलं आहे, त्यामुळे राजवाड्यात त्यांचा सत्कार छान झाला. राजेसाहेबांना मात्र शर्यतीच्या दिवसापर्यंत ही मंडळी कोण आहेत याचा पत्ता लागला नाही. शेकडो लोक राजवाड्यात येत जात, त्या सर्वांकडे थोडेच राजेसाहेब बघणार होते. सामन्याचा दिवस उगवला. शहराबाहेर एका अफाट मैदानात शर्यतीसाठी सजवलं गेलं होतं. लोकांची झिम्मड उडाली होती. त्यातच चार पैसे मिळाले तर मिळावेत म्हणून सुकामेवा आणि फळं विकणारे गलका करीत होते. सर्कशीच्या तंबूत प्रेक्षकांना बसण्यासाठी जशा लांबच्या लांब फटकुळ्याच्या जागा बनवतात ना, तशा मैदानाच्या तिन्ही बाजूंना बैठका तयार केल्या होत्या. राजघराण्यातील मंडळींसाठी अगदी पुढे उंची आसनं राखून ठेवली होती. त्यांच्या मागल्या रांगा मानकऱ्यांसाठी होत्या. उन्हा पावसाचा त्रास होऊ नये म्हणून शामियाने ठोकले होते. त्यांच्या किनखापी झालरी डौलाने लोंबत होत्या. ठिकठिकाणी ऐटबाज झेंडे उभारले होते आणि दोऱ्यांवरून रंगीत पताका फडफडत होत्या. शर्यतीत भाग घेणाऱ्या तिरंदाजांसाठी वेगवेगळे छोटे तंबू उभे केले होते. हळूहळू प्रेक्षक जमायला लागले. रावांपासून रंकापर्यंत हजारो लोकांनी मैदान फुललं. सरकार दरदार आपापल्या मनाप्रमाणे बसले. थोड्याच वेळात भपकेबाज ललकाऱ्या घोड्यावर दौडत आला आणि सोनेरी किनखापाचा लाल भडक वेश त्यांनी केलेला होता. त्यानं बिगुल काढून फुंकलं. त्या बिगुलालाही सोन्याचे वस्त्र गुंडाळले होते आणि त्याच्या झिळमिळ्या खाली लोंबत होत्या. सरकार स्वारे आल्याची ती खूण होती. ललकाऱ्याच्या मागोमाग दरबारी ध्वज घेतलेले शिपाई आले आणि त्यांच्या मागोमाग दोन पांढऱ्या शुभ्र घोड्यांवर स्वार झालेली राजाराणी आली. लगेच लोकांनी उठून त्यांचा जय जयकार केला. पुन्हा सर्व मंडळी बसल्यावर शर्यतींना सुरुवात झाली. राजेसाहेबांचे खास तिरंदाजच 200 होते. 20 जणांचं एक पथक अशी त्यांची 10 पथकं केलेली होती आणि प्रत्येक पथकासाठी एक स्वतंत्र तंबू होता.
प्रत्येक पथकाला वेगळ्या रंगाचा बावटा होता. त्यातल्या टेपस नावाचे तिरंदाज देशभर नावाजलेला होता. त्याचा बावटा होता जांभळ्या रंगाचा. महाराजांचा तो अगदी उजवा हात. दुसरा बकिंगहॅम परगण्यातला क्लिफ्टन, त्याचा बावटा पिवळा होता. याशिवाय वेल्समधून आलेल्या एल्विनचा हिरवा बावटा, नॉटिंगहॅमच्या गिल्बर्टचा निळा बावटा, क्लाइड्सडेलच्या रॉबर्टचा पांढरा बावटा, हे सर्व बावटे त्यांच्या त्यांच्या तंबूवर फडकत होते. खरी शर्यत राजेसाहेबांच्या 10 पथकातच व्हायची, कारण लोकांना वाटे कसले ती पट्टीचे तिरंदाज हवे, यांच्याशी सामना द्यायला धजणार तरी कोण. पुन्हा एकदा ललकाऱ्यानं बिगुल वाजवलं आणि सर्वांना शांत रहा शांत रहा म्हणून सांगितलं. टेपल पुढे ये, राजेसाहेब स्वतः म्हणाले, आणि अंतरं मोजून घे. राणीने सहज विचारलं, बक्षिसं काय ठेवली आहेत महाराज? ते आता ललकाऱ्या जाहीर करीलच, पण आम्ही ठरवलंय ते असं. पहिल्या नंबराला 40 सोन्याच्या मोहरा मिळतील, दुसऱ्या नंबराला 40 चांदीची नाणी आणि तिसऱ्या नंबराला एक लहानसं चांदीचं बिगुल. आमचे तिरंदाज पहिले आले तर खुश होऊन आम्ही सर्वांना जेवण देऊ. त्यासाठी 5 लठ्ठ लठ्ठ हरणं मारली आहेत आणि 4 टन दारू पण मागवली आहे. कसं काय बेत, राजेसाहेब खुशीत येऊन म्हणाले. छान, राणी म्हणाली. क्लिफ्टन हा राजेसाहेबांचा लाडका गडी. टेपस हातात दोरी घेऊन अंतर मोजतोय असं पाहून तो ऐटीत म्हणाला, अंतर बिंतर मोजता कशाला सरकार, आपण नुसता हुकूम द्या, चंद्रावर बाण मारतो, किंवा आता दिवसाची वेळ आहे म्हणून सूर्यावर बाण मारतो. नको, इतक्या लांब जायला नको, राजेसाहेब त्याच्या पाठीवर थाप मारून बोलले. अंतर मोजून झालं. 10 लाकडी फळे होते, तीच मारायची निशाणा. ती सगळी एका रांगेत सारख्या अंतरावर ठेवली. एकेका फळ्यावर एकेका पथकाचा रंगीत झेंडा रोवून ठेवला. महाराज बसले होते तेथे जवळच चुनखडीची ठळक रेष ओढली. तेथूनच तिरंदाज नेम धरणार होते. पहिल्याने दरबारी पथकातले गडी रेघेवर एकामागे एक असे उभे राहिले. ललकाऱ्याने बुगून फुंकले. तो म्हणाला, ऐका हो ऐका, राजेसाहेबांचे हुशार गडी आता निशाणबाजी करत्याल. जे 10 गडी पहिले त्याल ते चितले हो तिथले. आणि तरी असे 12 धाडसी वीर निघालेच. आणि मग ललकाऱ्यानं 1 2 3 म्हणताच 10 निशाणांवर एकदम सरबत्ती सुरू झाली. बाणांचा वर्षाव इतक्या सरसर होत होता की केव्हा ओरडावं आणि केव्हा टाळ्या पिटाव्या हेच प्रेक्षकांना समजेना.
मंत्र्याने भारल्यासारखे हा चमत्कार बघत होते. पण प्रत्येकाला 3 वेळा बाण मारायची संधी मिळत होती. दोघात बरोबरी झाली तर त्यांना पुन्हा 3दा मारायला मिळे. कारण कित्येकदा व्हायचं काय की पुढच्या तिरंदाजाचा बाण निशाणावर लागून आपटतो ना आपटतो तो मागच्याचा बाण येऊन नेमका त्याला छेदून जाईल. शर्यत संपली तेव्हा फळ्यांवर आणि बाणांचे गुच्छच्या गुच्छ चिकटल्यासारखे झाले होते. घोटाळा होऊ नये म्हणून प्रत्येक बाणावर नंबर घातलेला होता. दरबारी शर्यत पुरी झाली आणि आता खुलं सामने सुरू झाले. खुले सामने म्हणजे असे की आता शर्यतीत भाग घ्यायला कोणालाही परवानगी होती. पण राजेसाहेबांच्या गड्यांचा पराक्रम लोकांनी आत्ता पाहिलाच होता. त्यातल्या पहिले आलेल्या 10 नंबरांशी आता सामना द्यायचा होता. एवढं धाडस करणार तरी कोण? पण तरीसुद्धा असे 12 धाडसीवीर निघाले. राजेसाहेबांनी आपल्या दाढीचे खुंट कुरवाळले आणि बारीक डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत म्हटले, साहस जबर ह्यांचं, यात शंका नाही. राणी हळूच म्हणाली, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या या 10 गड्यांना वरचढ असा कोणी नसेल का इंग्लंडमध्ये? इंग्लंडमध्ये? राजा तुच्छतेने म्हणाला, जगात तरी आहे की नाही मला शंका वाटते. मग ती शंका फेडायला मी तयार आहे. केवढ्याची पैस बोला. राणी स्वतः पैज मारायला निघालेली पाहून राजेसाहेब अगदी रंगात आले. पैज? मी 500 पौंडाची पैज मारायला तयार आहे. पण भलत्या भानगडीत कशाला पडता तुम्ही राणीसाहेब? त्याच्याशी तुम्हाला काय करायचं आहे? मी आत्ता उभे करीन असे 5 गडी, पण मला एक वचन पाहिजे. ते कोणतं? त्या लोकांना तुम्ही अभय दिलं पाहिजे. अर्थात त्याबद्दल शंका आहे की काय? पण राणीचं समाधान तेवढ्यावरती झालं नाही. ती हसत हसत म्हणाली, आपल्या या पैजेला साक्षीदार हवेत ना कोणीतरी. छोकरा, सर रिचर्डना बोलाव पाहू आणि लठ्ठेश्वर भटजींना पण. दोघे आले. सर रिचर्ड हा नॉटिंगहॅम टापूतलाच एक सरदार होता. सर रिचर्ड, तुमचं काय मत आहे? टेपस आणि गिलबर्ट यांच्या तोडीचे सरदार तिरंदाज कोणी मिळतील की नाही? रिचर्डने राणीपुढे गुडघे टेकले आणि तो म्हणाला, त्यांची बरोबरी कोण करणार सरकार? पण मी असं ऐकलंय की शरवूडच्या जंगलात काही तरुण लपून राहतात. ते म्हणे नेमबाजीत कोणाला हार जायचे नाहीत. राणी हसली. मग तिने लठ्ठेश्वर भटजींना विचारलं, भटजी तुम्हाला काय वाटतं, पैज लावावी महाराजांशी? छे छे, भलतंच. लठ्ठेश्वर भटजींनी कानावर हात ठेवले. टेपस, क्लिफ्टन, गिलबर्ट अशा लोकांशी टक्कर द्यायची? अशक्य, अशक्य. राणीसाहेब, अशा भलत्या पैजा आपण मारू नयेत. इतके अजिंक्य आहेत ते, राणी हसत म्हणाली. पण मी तर लावणार बुवा पैज. नॉटिंगहॅम नि प्लिम्प्टनच्या आसपास असले तिरंदाज रग्गड आहेत म्हणे.
प्रिम्प्टन नाव ऐकल्याबरोबर भटजी चमकले. तो लग्नात झालेला घोटाळा आणि आपली फजिती राणीसाहेबांच्या कानावर गेली असावी हे त्यानं ओळखलं. पण उघड काय बोलणार? उघड एवढेच बोलले, त्यात काही अर्थ नाही राणीसाहेब, त्या सगळ्या गप्पा आहेत. त्यातून आपण पैज लावणारच असाल तर राजेसाहेबांच्या बाजूने माझे आणखी 100 पौंड. राणीला राग येऊ नये म्हणून लठ्ठेश्वर भाऊजी हे हसत हसत बोलले होते, पण मनातून मात्र त्याला धाकधूक वाटत होती. राणीने मेरियनला खून केली. मेरियन उठून गेली. इकडे दरबारी तिरंदाज ते 12 जण यांच्यातली शर्यत सुरू झाली. ते गडी देखील चांगले कसलेले होते, पण एकतर लंडनसारख्या शहरात बड्या मंडळींपुढे खेळायची त्यांना सवय नव्हती, त्यामुळे बिचारे बुजले होते. त्यांच्या बाजूने टाळ्या पिटायलाही कोणी नव्हते. त्यामुळे त्यांच्यापैकी प्रत्येकाने अगदी शिताफीने बाण सोडले तरी अखेर राजेसाहेबांच्या गड्यांपुढे त्यांना हार खावी लागली. गिलबर्ट पहिला आला. तिळभर अंतराने टेपसचा पहिला नंबर गेला. या दोघांच्या मागोमाग एल्विन, जॉफ्रे, क्लिफ्टन यांचे नंबर लागले. प्रेक्षकांनी टाळ्या पिटून हुल्लड केली. त्यांना वाटले झाल्या शर्यती. आपल्याला वाटले होते तसेच झाले. काही झाले तरी इंग्लंडच्या राजाचे खास तिरंदाज ते, त्यांच्यावर कडी करणे सोपं काम आहे. त्यामुळे आता बक्षिसं वाटायला सुरुवात होईल अशीच लोकांची कल्पना होती. पण तसं झालं नाही. ललकार्या पुढे आला आणि त्यानं जाहीर केलं की अजून एक सामना व्हायचा आहे. आता जिंकलेल्या लोकांशी लढायला राणीसाहेबांनी 5 तिरंदाज तयार केले. तेव्हा ही अपूर्व शर्यत पहा हो पहा. या बातमीने सगळीकडे खळबळ उडाली. लोक आपापसात कुजबुजू लागले, तर्कवितर्क करू लागले. राणीसाहेब राजेसाहेबांशी पैज मारतायत म्हणायच्या. वाह छान, मोठी गंमतच आहे. पण कोण बरं असतील हे राणीसाहेबांचे तिरंदाज? आपले तर बुवा डोकंच चालत नाही. आणि मग जो तो आपलं डोकं चालवू लागला. कोणी म्हणे आपल्याला माहीत आहेत हे लोक, पण आपण एवढ्यात त्यांची नावं फोडणार नाही. कोणी म्हणे कोणी का असेनात, दरबारी तिरंदाजांचा पराभव करणं त्यांना शक्य नाही, अगदी दगडावरची रेख. तर आणखी कोणी असंही म्हणे की राणीसाहेबांनी एवढं धाडस केलंय ते काही उगीच नाही, त्यांना खात्रीच आहे आपल्या गड्यांबद्दल. एक ना दोन शेकडो तर्क झाले आणि प्रेक्षकांनी आपापसात पैजाही मारल्या. पण इतक्यात पांढऱ्या घोड्यावर बसलेली मेरियन स्वतः सरकारस्वारी पुढे आली. तिच्याबरोबर 5 तरुण चालत आले. त्यातल्या चौघांचा पोशाख हिरव्या रंगाचा होता. पाचवा तरुण त्यांचा पुढारी दिसला. त्याने मात्र तांबड्या लाल मखमलीचा पोशाख केला होता. प्रत्येकापाशी एक मजबूत धनुष्य आणि एक बाणांचा भाता होता. त्यांनी आल्याबरोबर पहिल्याने राजा राणींना मुजरे केले.
मेरियनने त्यांची ओळख करून दिली. पण जवळ बसलेला लठ्ठेश्वर भटजी रागाने लाल झाला. त्याचे आधीचे गुबगुबीत गाल आता आणखीनच गोटोळे झाले. तो कसाबसा पुढे होऊन थरथर कापत म्हणाला, हे काय, हीच का आपली शूर माणसं? राणीसाहेब, हे लोक कोण आहेत माहीत आहे का आपल्याला? हे पाचही संपुंड आहेत, पुंड. हा त्यांचा म्होरक्या रॉबिन हूड, हा धटिंगण धाकला जॉन, तो विली स्ट्रुटली, हा सारंगीवाला ॲलन अडेल. पण लठ्ठेश्वर भटजींचा संताप इतका अनावर झाला होता की त्यांच्या तोंडून शब्दही नीट फुटेना. रॉबिनच्या टोळीची नावे राजेसाहेबांच्याही माहितीची होती, त्यामुळे त्यांनी सपापून राणीकडे पाहिलं. राणीसाहेबांनी मान डोलावली. त्या म्हणाल्या, अगदी खरं आहे भटजी सांगतात ते, पण ते सांगताना त्यांची एवढी फेफे का उडावी ते मात्र त्यांचं त्यांनाच माहीत. पण ते जाऊ द्या महाराज, आपलं वचन लक्षात आहे ना? त्यांना शर्यतीत खेळू दिलं पाहिजे. अर्थात राजा मनातून जळत होता तरी ताड दिशी म्हणाला, बरं का रे पुंडांनो, वचन दिल्याप्रमाणे मी तुम्हाला माफी देईन, पण 40 दिवस, 40 दिवस सरकारकडून तुम्हाला अडथळा व्हायचा नाही. तेवढी मुदत संपल्यावर मात्र तुमचे हाल कुत्रा खायचा नाही. रॉबिन किंवा त्याचे सोबती काहीच बोलले नाहीत. कदाचित त्यांना टक संन्याशाच्या त्या कुत्र्यांची आठवण झाली असेल. त्यांनी मुकाट्याने खाली वाकून पुन्हा एक मुजरा केला आणि मग ललकाऱ्यानं खूण करताच तिघेही चुनखडीच्या रेषेवर जाऊन उभे राहिले. मंडळी, आता बघूया उद्या की काय होतंय. हे 5 जण ती शर्यत जिंकतायत का राजाचे ते जे सैनिक आहेत तेच जिंकणार? तर उद्या बघूया हा मुकाबला कसा होतो ते. तर तोपर्यंत बाय बाय, आणि तुमच्या कॉमेंट्स नक्की येऊ द्यात, मी वाट बघते त्याची. Okay, bye.